कृपया करून राजकारण करू नका. काही ठाकरे गटाच्या महिला तिथं आहेत आणि त्या वारंवार आमच्या लोकांना त्रास द्यायचा प्रयत्न करतात, हे आम्ही सहन करणार नाही. पॉलिटिकल स्टंट चालू आहे, दुसरं काहीच नाही. हे चुकीचं आमच्या आमदारांच्या बाबतीमध्ये विषय आहे आणि हे आम्ही खोडून काढतो. आमच्या आमदारांच्यावर जर टीका टिप्पणी केलीत तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी म्हणून आम्ही आता उद्या परवा आम्ही पत्र देत आहोत. आमची बदनामी झाली आणि बदनामीकारक काही महिला वागतात, हे चुकीचं आहे. मी संदेश रोहिदास पाटील, शिवसेना तालुका प्रमुख खालापूर आणि तांबाटी माजी उपसरपंच. टाटा कॅन्सर हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये म्हणायचं झालं तर टाटा कॅन्सर हॉस्पिटल म्हणजे कॅन्सर पेशंट जो याच्या घरामध्ये आहे त्यालाच व्यथा माहिती आहेत की त्या कॅन्सर हॉस्पिटल किती महत्त्वाचं आहे. समजा एखाद्या पेशंटला जर कॅन्सर डिटेक्ट झाला, डिटेक्ट झाल्यानंतर त्याच्या ज्या काही प्रोसेस असतात सुरुवातीच्या, त्या प्रोसेस पाहिल्या पाहिल्या जातात आणि त्यानंतर त्याचा केमो वगैरे प्रकार असतो किंवा रेडिएशन असतात. हे जेव्हा अंगात देतात ना, जवळजवळ मी 54 ऑपरेशन या टाटा कॅन्सर हॉस्पिटलच्या मार्फत आणि ते बडे डॉक्टर आहेत त्याच्यामार्फत 54 ऑपरेशन फ्रीमध्ये केलेले आहेत. आणि जेव्हा हे रेडिएशन देतात, ते रेडिएशन दिल्यानंतर अंगामध्ये पूर्ण अशी आग तयार होते. पेशंट घरामध्ये उभा राहू शकत नाही, एक ठिकाणी राहू शकत नाही, अंगाची जळजळ होते, केसाचे केस निघून जातात, पूर्ण शरीरातला काही अवयव चालत नाही. आणि हे हे त्या कुटुंबातला प्रमुख प्रमुख कोण असतील ना किंवा कुटुंबात लोकं असतील ना, त्यांच्या डोळ्यातील नक्कीच अश्रू येतात. हे मी जवळून पाहिलेलं आहे, माझ्यासुद्धा आलेलं आहे. तर जेव्हा केमो द्यायला जातात तेव्हा 30 फेऱ्या ते होतात. 30 दिवस तो केमो द्यावा लागतो, रेडिएशन द्यावं लागतं आणि 30 दिवसामध्ये एक फेरीचे 5,000 रुपये फेरीला खर्च होतो आणि 5,000 रुपये, 7,000 रुपये केमोचे, असे 12,000 खर्च होतात. जवळजवळ 3,60,000 रुपये एवढा खर्च फक्त त्या केमोसाठी येतो. आणि असा खर्च तो टाटा कॅन्सर पेशंटला जवळजवळ 12 लाख रुपये येतो, 12च्या पुढेच असतो. तो कॅन्सर कसा कसा असतो त्यावर पण डिपेंड करतं. परंतु इथं ही ही टाटा कॅन्सर हॉस्पिटल ही मोफत सुविधा देते. लोकांनी ह्या सुविधेचा लाभ मिळावा. काय आहे, आपण आयुष्यामध्ये आल्यानंतर काहीतरी चांगलं बोलावं किंवा चांगलं आपलं आतून घडावं, हीच फक्त भूमिका हवी असते आणि ही पाहिजे असते. काही दुर्दैव असं आहे की काही लोकांना ह्याच्या पाठीमागे राजकारण सुचतं आणि त्यामुळे काही करत नाही. राजकारणाचं भांडवल करून फक्त ह्या टाटा कॅन्सर हॉस्पिटल विरोध चालू चालू केलेला आहे, हे मला कदापि मान्य नाही. हां, तुमच्या व्यथा असतील, तुमचे काही प्रश्न असतील, ते प्रशासनाच्या बरोबर बसून बोलून ते दूर करावेत, हे वारंवार आम्ही बोलत आहोत. काही तिथं महिला येतात. आता मागच्या वेळेस आता परवाशीच काही टीका टीका टिप्पणी कालच्या संवाद मराठीवर चॅनल जेव्हा बघितला तेव्हा झाली आमच्या आमदारांच्या वर की तसं काही नाही आहे. आमदारांच्या बरोबर मी होतो. नियोजित दौरा होता, 2 तास दौरा लेट झाला होता. तांबाटीमध्ये आम्ही दिनेश दळवी, गणेश दळवी यांच्या ऑपरेशन झाल्यामुळे त्यांना भेटायला जाणार होतो, परंतु 2 तास दौरा लेट असल्यामुळे आम्ही तिथे जाऊ शकलो नाही. त्यांना फोन करून सांगितलं आणि आम्ही पुढे जात होतो. ते ते संतोष दळवी यांच्या पत्नी यांनी आमचे ग्रामपंचायत सदस्य आणि आमचे पदाधिकारी अरुणाताई सावंत आणि तिथलं त्या दुसऱ्या आपल्या अर्चनाताई लाड आणि अजून कोण? संध्या जाधव यांनी येऊन सांगितलं की त्या महिलांना 2 मिनटं बोलायचे. तर मी बोललो, 2-3 महिला फक्त या आणि ते समोर समोर बोला, 2च मिनटं वेळ, गाडीतून मागणार उतरणार नाहीत. बोललो चालेल. मी त्यांना फोन, त्यांच्याशी फोनवर बोललो सुद्धा किंवा तुम्ही 2-3 महिला आले तरी चालेल, पण थोडा 2 मिनटं बोला, नंतर जा, कारण आमचा नियोजित दौरा आहे, ऑलरेडी 2 तास लेट झालेला आहे. तर त्या 2-3 महिला न येता त्या जवळजवळ 25-30 महिला आल्या आणि बोलायला लागल्या. तर आमदार बोलले का एवढ्या महिलांची मी कसं बोलणार, तुम्ही मग तुमचा प्रश्न वाढला नाही तर तुम्ही ऑफिसला, आम्ही त्या संख्येचं निरसन करू. हाच विषय झाला. हे चुकीचं आमच्या आमदारांच्या बाबतीमध्ये विषय आहे आणि हे आम्ही खोडून काढतो. आमच्या आमदारांच्यावर जर टीका टिप्पणी केलीत तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी म्हणून आम्ही आता उद्या परवा आम्ही पत्र देत आहोत. आमची बदनामी झाली आणि बदनामीकारक काही महिला वागतात, हे चुकीचं आहे. आम्ही तुमच्या नक्कीच तुमच्या प्रश्नाला आम्ही संमती साथ देऊ, परंतु कृपया करून राजकारण करू नका. काही ठाकरे गटाच्या महिला तिथं आहेत आणि त्या वारंवार आमच्या लोकांना त्रास द्यायचा प्रयत्न करतात, हे आम्ही सहन करणार नाही. पॉलिटिकल स्टंट चालू आहे, दुसरा काहीच नाही. हे मला का बोलावंसं वाटलं, कारण आमच्या आमदारांवर तुम्ही जेव्हा टीका टिप्पणी केला तेव्हा आम्हाला हे बोलावं लागलं, एवढंच.
ओके.
एक.